Shri Swami Samarth. तर हे बघा मेंदू वडे किती छान केले, टमटमीत फुगले असे. तर तुम्हाला सांगणार आहे मी. आवाज बघा किती छान येतो याचा, एकदम आतमधून सॉफ्ट आणि वरतून क्रंची. तर कसे बनवायचे माझ्या पद्धतीने चला मी सांगते तुम्हाला. इथे मी उडदाची डाळ घेतली होती 3 वाट्या, 1 वाटी तांदूळ घेतले होते आणि 1 चम्मच मेथी दाणे. हे सगळं रात्रभर भिजवलं आणि सकाळी असं एक एक चम्मच पाणी टाकून वाटून घेतलं आणि नंतर वाटल्यानंतर चांगलं 15-20 मिनिट फेटून घेतलं. मी भरपूर असं त्याला मिक्स करून करून फेटून घेतलं आणि फेटल्यानंतर एका प्लेटीत पाणी टाकायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं असं पीठ टाकायचं आणि पीठ जर पाण्यावर तरंगत असेल तर समजायचं की आपलं पीठ छान असं हलकं झालेलं आहे फेटून. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी 7-8 मिरच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका, माझ्या आवडीनुसार मी टाकल्या. कोथिंबीर बारीक कट करून चवीनुसार मीठ टाकलं, जिरं टाकलं, बस एवढंच साहित्य टाकलं मी. तुम्हाला जर अजून ओवा वगैरे काही वेगळं अजून टाकायचं असेल तर तुमच्या पद्धतीने टाका. आणि याच्यात मी सोडा वगैरे काहीही टाकलेलं नाही, सगळं मिश्रण एकत्र करून साईडला ठेवलं. त्यानंतर इथे तेल ठेवलं तापवायला, तेल असं छान तापलेलं आहे. तर इथं बघा मी एका वाटीला पाणी लावून घेतलेलं आहे. हे मेंदू वडे करायला भरपूर जणांना थोडा असा त्रास होतो टाकताना, सेप येत नाही व्यवस्थित असा आकार. तर बघा किती छान आकार आलेला आहे. असा हलक्या हाताने तेलामध्ये वाटी सोडायची सगळे असेच. आता ही दुसरी ट्रिक मी तुम्हाला 3 पद्धतीने करून दाखवणार आहे. हे बघा हाताला पाणी लावलं आणि छान असा हातावरती गोल गोळा करून घेतला आणि अललद पाण्यात सोडलं. हे तिसरी ट्रिक, तिसरी पद्धत. असं ह्या झाऱ्याला मी पाणी लावून घेतलं भरपूर असं आणि त्याच्यावर पाण्याचा हात लावून गोळा टाकला आणि अललद हाताने कढईत सोडलं. त्यानंतर असे सगळे 4-5 मेंदूवडे बघा किती कमी तेल आहे, कमी तेलात एवढे छान मेंदूवडे मी असे कमी गॅसवरती छान तळून घेतले. हां, आणि भरपूर लोकांना असं वाटते की मेंदूवडे काही जणाला जमत नाहीत, खूप अवघड आहेत किंवा तेलात फुटतात, तर असं काहीच नाही. काळजी घेऊन व्यवस्थित केलं ना अजिबात फुटत नाहीत, खूप छान होतात. फक्त एवढंच की सोडा जास्त टाकायचा नाही. भरपूर लोकं सोडा भरपूर टाकतात आणि मग ते असं फटकन फुटतात, फुल गॅसवर ठेवतात. तर मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे मेंदूवडे. बघा किती छान असे मऊ झालेले आहेत. तर कसे वाटले तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण ती नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.